हा अंडा मसाला बघताय किती भारी दिसतोय ना. थंडीच्या दिवसात असं गरम गरम खायला मला तर नक्कीच आवडतं. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो या पद्धतीने. वेळसुद्धा वाचतो, झटपटसुद्धा होतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी हा छोटा चमचा तेल टाकले, तुम्ही चमचा बघू शकता. त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची, 2 चमचे सुकं खोबरं, एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धा इंच आलं, 5 ते 6 लसणाचे तुकडे आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं भाजून झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. त्याच्यानंतर हे मिक्सरला वाटायचं आहे, पण ह्याच्यात वाटताना एक थेंबसुद्धा पाणी नाही घालायचं आहे. इथे मी 2 टॅमॅटो घेतलेत, त्या 2 टॅमॅटोची मी प्युरी करणार आहे. आता या स्टेजला मी ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातले, अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धनेपूड आणि 1.5 चमचा मी मालवणी मसाला घातला आहे. याच्या व्यतिरिक्त मी काहीच नाही घालणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहे. आता हे वाटण आपल्याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे वाटण न भाजतासुद्धा करू शकता, पण त्याला भाजायला मग जास्त वेळ लागतो. तुम्ही बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटातच मस्त तर्री आली आहे साईडनी. पण हे अजून कच्चंच आहे, म्हणून याला अजून 5 मिनटं मी परतून घेणार आहे व्यवस्थित. आता वाटताना तर आपण याच्यामध्ये पाणी नाही घातलं होतं, मसाले खाली चिटकू नयेत म्हणून मी अगदी अर्धा चमचा पाणी घातलं आहे, तुम्ही बघू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत बेसिकली आपण याला परतून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मसाला परतून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तो कच्चा वास येतो आपण जेव्हा खातो तेव्हा पदार्थाला.
यावेळेला मी याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ मी चवीपुरतं टाकलेलं आहे, अर्धा चमचा. तुम्हाला जेवढं मीठ वापरायचं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली ती घातली आहे. आता हा टोमॅटोसुद्धा मी कच्चाच घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे जे प्रमाण सांगितलेलं आहे मी ते 3 जणांसाठी सांगितलं आहे. आता टोमॅटो टाकल्यावर उडू नये म्हणून ह्याच्यावर सरळ झाकण ठेवायचं आपण आणि ह्याला 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. वाटण आणि टोमॅटो मस्त शिजले आहेत. पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि 3 मिनटं वाफवून घेतलं आहे, शिजवून घेतलं आहे म्हणजे. आता यावेळेला मी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, उकडलेली अंडी घातली आहेत. 3 उकडलेली अंडी घातली आहेत मी. तुम्ही प्रमाण जास्तसुद्धा करू शकता. अंड्याचं प्रमाण जास्त घेतलं की तुम्हाला वाटणसुद्धा वाढवावं लागेल. या पद्धतीने आपला चमचमीत असा अंडा मसाला तयार झालेला आहे. पुन्हा एकदा 2 मिनटं झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता मस्त दिसतंय अगदी. हे तुम्ही भात, भाकरी, रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.